स्वागत आहे आपल्या Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक भरती प्रक्रियेमधील ठाणे जिल्ह्यातील जे पुढील वेळापत्रक आहे ग्राउंडसाठी, यामध्ये शारीरिक मोजमाप झालं, कागदपत्र तपासणी आणि धाव चाचणी, तर याचं वेळापत्रक समोर आलेलं आहे. त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, इथे काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत ते तुम्ही इथे वाचू शकता. पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना गुण मिळाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवलं जाणार आहे. तर त्याचं जे वेळापत्रक असणार आहे ते जाहीर झालेलं आहे, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. महत्वाचा जर विचार केला तर एकूण जर विद्यार्थी विचार केला तर एकूण ठाणे जिल्ह्यातील ठाणे विभागाचा जर विचार केला तर एक लाख चौदा हजार पेक्षा जास्त उमेदवारांनी ऑनलाईन एक्झाम दिले होते. तर त्यातील जर विचार केला तर विद्यार्थी किती पास झाले, ऐंशी हजार दोनशे सात विद्यार्थी एवढे पास झालेत, म्हणजे त्यांना पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला इथे काय सांगितलेलं आहे, इथे एवढे उमेदवार आहे, इथे पेसा अंतर्गत जर म्हटलं तर एवढे अर्ज आले होते टोटल यातील म्हटलं तर सहा हजार एकशे अठ्ठावन्न. यामध्ये जर म्हटलं तर इथं महिला उमेदवार एवढे आहेत सोळाशे दहा आणि इथं जर म्हटलं पुरुष उमेदवार तर इथं आपल्याला सांगता येईल चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस. हे ठाणे विभागाचं सांगत आहे. यामध्ये एवढ्या विभागांचा एवढ्या वेगवेगळ्या आपल्याला वनवृत्तांचा समावेश हे आपल्याला सांगता येईल. यामध्ये ठाणे झालं, शहापूर झाले, डहाणू, त्यानंतर जव्हार, अलिबाग हे सर्व वनवृत्तांचा इथं समावेश आहे. आणि ठाणे विभागाचा जर विचार केला तर अशा प्रकारचा आपल्याला सांगता येईल. यामध्ये पेसा अंतर्गत इथं महिला व पुरुषांची संख्या तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अजून पुढे आले तर इथं बघा ठाणे पेसा अंतर्गत किती अर्ज आले त्याच्याविषयी माहिती दिली, महिला व पुरुष यांच्याविषयी इथं माहिती दिली आणि ऑलराऊंडर जर विचार केला तर इथे तुम्हाला माहिती दिली. महत्वाचा जर विचार केला तर एकूण ऐंशी हजार पेक्षा जास्त उमेदवार इथं पुढील प्रक्रियेसाठी पात्र झालेत, त्यांची शारीरिक मोजमाप, कागदपत्रे तपासणी आणि धाव चाचणी होणार आहे मित्रांनो, त्याच्याविषयी इथं माहिती तुम्हाला दिसत असेल. आणि पालघर पेसाचं इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, पेसा अंतर्गत किती अर्ज आला त्यांच्याविषयी इथे तुम्हाला माहिती बघण्यासाठी भेटेल. आता भरपूर विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत होते की ठाणे जिल्ह्यासाठी किंवा ठाणे विभागाचं जे पण पुढील प्रक्रिया आहे, आपलं कागदपत्र तपासणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यासोबत आपल्याला धाव चाचणी कधीपर्यंत होईल याविषयी भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस आले होते. तर त्याचं वेळापत्रक इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. बघा, वनरक्षक पदभरती दोन हजार तेवीस चोवीस साठी आपल्याला पुढील जी प्रक्रिया असणार आहे कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि त्यासोबत धाव चाचणी. आता महत्वाचं म्हणजे अजून आपल्याला विद्यार्थ्यांची लिस्ट बघण्यासाठी भेटलेली नाहीये. ठीक आहे, लिस्ट अजून आलेली नाहीये, परंतु वेळापत्रक समोर आलेलं आहे. आणि ठाणे जिल्ह्याचं जरी म्हटलं तर सर्वप्रथम कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होणार आहे आणि त्यानंतर जे पण उमेदवार पात्र ठरतील त्यांचीच धाव चाचणी होणार आहे. ठीक आहे, त्याच उमेदवारांची धाव चाचणी होणार आहे. म्हणजे सर्वप्रथम या दोनच प्रक्रिया होणार आहेत, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप, आणि त्यानंतर धाव चाचणी होणार आहे विद्यार्थ्यांची. ठीक आहे, तर अशा प्रकारचीच ही प्रोसेस असणार आहे. तर इथे तुम्ही दिनांक बघू शकता, तर इथे आपल्याला जर विचार केला ठाणे विभागाचा तर इथं प्रत्येक वन विभागानुसार इथं आपल्याला नावं दिसत असतील. इथे तुम्ही इथं बघू शकता, इथं वन विभाग दिले, यामध्ये ठाणे झालं, शहापूर झालं, डहाणू झालं, जव्हार, अलिबाग, रोहा. ठीक आहे, या वन विभागानुसार या जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्या होत्या. प्रत्येक जर म्हटलं तर इथे आपल्याला बघा उमेदवारांची संख्या इथं आपल्याला बघण्यासाठी भेटत असत. अशा प्रकारचे हे उमेदवार असणार आहे आणि या टप्प्यानुसार आपली भरती प्रक्रिया होणार आहे पुढील. आता जर म्हटलं तर ठाणे विभागाचं, ठाणे जिल्ह्याचं किंवा ठाणे विभागामध्ये हे जेवढे पण आपल्याला वन विभाग येत आहे तर यांची भरती प्रक्रिया पुढे कधी सुरू होणार आहे तर सत्तावीस तारखेपासून. ठीक आहे, सत्तावीस जानेवारी पासून आपल्याला ठाणे विभागाचं सुरू झालेलं बघण्यासाठी भेटेल आणि सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत हे चालणार आहे. ठीक आहे, पूर्ण एक जर म्हटलं तर एक महिना इथं आपल्याला पूर्ण ही भरती प्रक्रिया चाललेली बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये शारीरिक मोजमाप आणि त्यासोबत कागदपत्र तपासणी या दोन स्टेप होणार आहे आणि त्यानंतर इथं धाव चाचणी होणार आहे. आता काही विद्यार्थ्यांचे प्रश्न येतील की डायरेक्टली इथं जर म्हटलं तर त्यांची धाव चाचणीला आता डायरेक्टली एक ते दीड महिना बाकी आहे. कारण जर म्हटलं तर डायरेक्टली एक महिन्याने इथं त्यांची धाव चाचणी होणार आहे. कारण इथं सत्तावीस दोन पर्यंत जर म्हटलं, सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत म्हटलं तर इथं शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी चालणार आहे. तर मग पुढेच आपल्याला धाव चाचणी होईल. ठीक आहे, तर असं न होता ठीक आहे, अपडेटनुसार आपल्याकडे जी माहिती मिळाली त्यानुसार ज्या पण विद्यार्थ्यांची इथे सर्वप्रथम कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होत असतं तर त्या विद्यार्थ्यांचं लवकरात लवकर ग्राउंड देखील लगेच सुरू करण्यात येणार आहे. त्याची लिस्ट वेळोवेळी जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे जसं की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, ठीक आहे, अशा प्रकारचे तीन चार दिवसांचे विद्यार्थ्यांची इथं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप झालं तर त्यांची सेपरेट एक लिस्ट जारी करून लगेच त्यांचं ग्राउंड सुद्धा सुरू करण्यात यावं प्रत्येक विभागानुसार, जिल्ह्यानुसार, अशा प्रकारचं एक अपडेट आलेलं आहे. म्हणजे ग्राउंड जर म्हटलं तर ग्राउंड तुमच्यासाठी खूपच महत्वाचं असणार आहे. त्यासाठी ग्राउंडला खूपच कमी वेळ आहे. ग्राउंडची तयारी तुम्ही व्यवस्थित चालू ठेवा. आणि जर म्हटलं तर प्रत्येक इथे विभागानुसार सत्तावीस एक ते सत्तावीस दोन पर्यंतच इथं टायमिंग दिलेला आहे. यामध्ये तुमची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होण्याची इथं तारीख दिलेली आहे. ठीक आहे, अजून पुढे जर म्हटलं तर संपूर्ण पदसंख्या आले, किती उमेदवार पात्र आहे ते सर्व काय आलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट जारी करून त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला कोणत्या दिवशी बोलवायचे त्याची लिस्ट लवकरात लवकर सादर करावी अशा प्रकारचे हे पत्रक जारी झालेलं आहे. आणि यावरती तुम्हाला एक तर समजून आलं तुमचं इथं जे पण पुढील प्रक्रिया आहे कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप ते केव्हा होणार आहे. आणि त्यानंतर धाव चाचणी तुम्हाला सांगितलं, धाव चाचणी डायरेक्टली पुढील महिन्यात न होता शक्यता अनुभवानुसार नाही तर आपल्याला एक अंदाजानुसार सांगता येईल की ज्या पण विद्यार्थ्यांचं जसं इथं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप होईल तसं लगेच त्यांचं पुढील धाव चाचणी जी पण आहे ती पण लगेच सुरू करण्यात येईल अशा प्रकारचा एक अंदाज आहे मित्रांनो. बाकी जर म्हटलं तर हे जे पीडीएफ आहे आपल्याला Y B D Academy जो आपला ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे तिथे हे भेटून जाईल, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि महत्वाचं जर म्हटलं तर जेव्हा पण ठाणे जिल्ह्याची लिस्ट लागेल ती सर्वप्रथम आपल्याला Y B D Academy या टेलिग्रामवरती भेटून जाईल. आणि जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी सुद्धा आपण काय महत्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत, वरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला सांगायचं आहे जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी नोट्स पाहिजे, सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती भेटून जाईल, व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, तर चला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल तिथे लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.